Hello, good morning. तर आता वाजलेले आहे सकाळचे 7 आणि आम्ही आलेलो आहोत टॅरेसवर. तर खूप छान असं प्रसन्न फ्रेश असं वातावरण आहे. आणि सो इथे टॅरेसवरून बघा शिवनेरी किल्ला किती जवळ दिसतोय, म्हणजे शिवनेरीच्या पायथ्याशीच आम्ही राहतोय. तर हे बघा अशा पद्धतीने हा व्ह्यू आहे. तर खूप छान वाटतंय आणि सकाळीच आम्ही असं फ्रेश वातावरणात आलेलो आहोत. तर असा आहे हा शिवनेरी किल्ला आणि मी तुमच्यासोबत शेअर केलेलाच आहे. तर शिवनेरी किल्ल्यावर खूप वर्षानंतर मी गेलेली आहे आणि सो कशा पद्धतीने आहे हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलेच आहे. तर तो व्हिडिओ पाहिला नसेल पाहून घ्या, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर आता हा आहे लेण्याद्रीचा डोंगर. तर हे बघा अशा पद्धतीने आहे, म्हणजे हे पूर्ण जुन्नर शहर अशा पद्धतीने दिसतंय. ही सगळी घरं वगैरे आहेत आणि एकीकडे शिवनेरी किल्ला आणि दुसरीकडे हा लेण्याद्रीचा गणपती असं हे देवस्थान आहे. तर अशा पद्धतीने दिसतंय. त्यानंतर मग आम्ही फ्रेश झालो, सगळं आवरलं घरातले कामं. तर आई बोलली चल आपण बाजारातून जाऊन येऊया. आणि हा आहे रविवारचा जुन्नरचा आठवडे बाजार. तर खूप मोठा बाजार भरतो. जुन्नर हे मोठं शहर आहे, तालुका पुणे जिल्हा. तर अशा पद्धतीने आहे. परंतु काही कारणास्तव आज बाजार भरणार नव्हता, परंतु जे काही रोजचे रेग्युलरचे व्यापारी आहेत तर ते आलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा बाजार आहे. तर हे बघा, आणि गावाला कसं गावठी कडधान्य वगैरे काही गोष्टी चांगल्या मिळतात, त्यामुळे विचार केला की चल कडधान्य पण आपण घेऊन जाऊया. तर मी इथे गावठी मटकी, मूग आणि चवळी वगैरे घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने काही गोष्टी गावाला छान मिळतात आणि आली तर म्हटलं घेऊन जावं. तर हे बघा अशा पद्धतीने हा बाजार आहे. म्हणजे सगळं टोटली खूप काही येतं बाजारामध्ये. तर त्यानंतर बाजारातून आल्यानंतर जेवण केलं, थोडा आराम केला आणि नंतर भाऊ बोलला की चल आपण वडजला धामणखेल खंडोबा निमदरीची देवी असं हे देवस्थान आहे. तर आम्ही आज सगळीकडे जाऊन येणार आहोत. तर जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे आहे वडदचा खंडोबा देवस्थान. तर हे बघा अशा पद्धतीने आहे. तर खूप मोठं मंदिर आहे. इथे लग्न वगैरे होतात उन्हाळ्याची आणि आईबाबांचा इथे फोटो काढलेला आहे. तर हे बघा, तर कुलस्वामी खंडेराय देवस्थान. तर काही फोटोशूट केलेत.
तर खूप वर्षानंतर इथे आलेली आहे. तर हे आहे खंडोबा देवस्थान. तर अशा पद्धतीने आहे. तर ते काका बोलले की जरा फेरी मारा जोडीने, त्यामुळे भाऊ आणि स्नेहल इथे उंबराच्या झाडाभोवती फेरी मारत आहे. आणि खूप मोठं झाड आहे, इथे तळी वगैरे भरली जाते, भंडारा वगैरे आहे, तर यात्रा वगैरे पण होतात, त्यानंतर लग्न वगैरे पण होतात. खूप मोठं मंदिर आहे. वेगवेगळ्या अशा वेगवेगळ्या ठिकाणी मूर्त्या ठेवलेल्या आहेत, देवीची, शनीची, दत्ताची, गणपतीची. तर वरती असं नेट आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मंदिर आहे. तर बाबा वगैरे सगळे दर्शन घेत आहेत, बहीण वगैरे आम्ही सगळे आलेलो आहोत इथे दर्शन घेण्यासाठी. आणि पहिलं येणं व्हायचं, परंतु आता खूप वर्षानंतर आले, त्यामुळे छान वाटलं. तर हे बघा अशा पद्धतीने गाभारे वगैरे आहे. गोंधळ जागरण असं इथे पण केलं जातं, धामणखेल वडज. आणि त्यानंतर आता निमदरीला पण जाणार आहोत. तर निमदरीची रेणुका माता आहे आणि तिकडे सुद्धा असंच आहे मंदिर. तर आल्यानंतर सगळीकडे जाऊन येतो. तर इथे तळी वगैरे भरली आहे, हे बघा. तर हे आहे निमदरीचं मंदिर. तर इथे निमदरीला आलेलो आहोत आता आम्ही. तर निमदरीचं पण असं खूप मोठं मंदिर आहे, छान पाणी आहे इथे नदीला. त्यानंतर इथे शंकराचं छोटंसं असं मंदिर आहे, शेड वगैरे केलेलं आहे, बाहेर दुकानं वगैरे आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने. तर काही फोटोशूट केलेत. तर इथे खूप छान असं बैलगाडी छोटी होती. तर हे कुलस्वामी खंडेराय देवस्थान आहे आणि इथे खरंच छान असं निसर्गरम्य ठिकाण आहे, झाडी सावली. त्यानंतर आता आम्ही निघालो आहोत मुक्ताई देवी मंदिरात. तर ते सुद्धा खूप छान मंदिर आहे पाहण्यासारखं. पहिलं असं दगडाचं होतं आणि तिथे अशी यात्रा वगैरे होते उन्हाळ्याच्या सुट्टीत, परंतु आता त्यांनी खूप मोठं मंदिर केलेलं आहे. पहिलं जुनं मंदिर पाडलं आणि त्यावरच इथे मोठं मंदिर बनवलं आहे. वगैरे पण असतात. अशा पद्धतीने आहे. तर आज सगळीकडे देवादेव केली, तळी वगैरे भरली आणि आता आम्ही निघालो आहोत बहिणीकडे. तर बहिणीकडे नारायणगावची यात्रा आहे. तर आता आम्ही सगळीकडे फिरून झालो आणि संध्याकाळी इथे बहिणीकडे आलेलो आहोत. तर बहिणीकडं कसं सगळी शेतातली कामं वगैरे, गाईचं दूध काढायचं, शेण काढायचं आणि त्यानंतर स्वयंपाकाला लागायचं. तर आल्याबरोबर कपडे चेंज केले आणि म्हटलं चला रील्स बनवावं. तर गाईचं दूध काढत होती, परंतु गाई खूप मारकी होती आणि ॲक्च्युली ती काढायला मला काढूनच देत नव्हती आणि मलाही जमत नाही आहे, परंतु ताईला वगैरे प्रॅक्टिस आहे, त्यामुळे ताई आणि तिची सासू असं दोघे मिळून गाईचं दूध काढत असतात. तर हे बघा असं गाईचा गोठा वगैरे आहे, सनसेट झालेला आहे आणि खूप छान वाटतं. बाहेर सगळे ओट्यावर बसलेलो आहोत, तर असं अगदी म्हणजे फ्रेश वाटतं.
असं निसर्गरम्य ठिकाण, छान बाहेर ओट्यावर बसून जेवायचं, बाहेर स्वयंपाक करायचा.
किती छान तो.
तर हे बघा, ताईला आणि आत्यांना सवय झालेली आहे, त्यामुळे ते फटाफट गाईचं गो काढतात आणि ती गाई मला काढूनच देत नव्हती. तर इथे गाईचं गोमूत्र, पवित्र असं गोमूत्र असतं. त्यानंतर स्वयंपाक झाला, जेवण बनवलं आणि सगळे ओट्यावर जेवण करण्यासाठी बसलेलो आहोत. तर हे बघा, दाजी, प्राची, पुन्हा बाबा, मृदुल, मृणाल, आम्ही सगळे ओट्यावर बसलेलो आहोत. तर अशा पद्धतीने आहे आणि अंधार आहे बाहेर, तर वाघ वगैरे पण येतात, परंतु इथे रोडला जेवण झालं, नंतर आम्ही इथे वॉक करायला आलेलो आहोत. तर त्यांचा टॉमीसुद्धा आहे ताईचा, तर तो खूप छान असं राखण करतो आणि तर असा मागे मागे करत होता. तर आम्ही रोडवर फेरी मारत होतो. त्यानंतर मग जेवण केलं, झोपलो आणि आता सकाळ झाली आहे. तर पहाटेच सकाळी लवकर उठलो, बाहेर पुन्हा ओट्यावर बसलो, तर पक्ष्यांचा चिवचिवाट, शांत असं एक अगदी प्रसन्न वातावरण. त्यानंतर सूर्य उगवलेला, एकीकडे पक्ष्यांचा चिवचिवाट, त्यानंतर मग हे असं निसर्गरम्य ठिकाण, तर राहावेनाच. तर म्हटलं चला थोडंसं शूट करावं. तर असं हे वातावरण आहे गावाकडचं आणि खूप वर्षानंतर आलो. त्यानंतर कामं वगैरे आवरले. नंतर इथे आईने त्यांनी बॉब्या तळलेल्या होत्या. तर ही जुनी आठवण, शाळेत असताना असं पोटामध्ये बॉबी टाकायचो आणि खायचो. तर असं मजेने आम्ही बसलेलो आहोत झाडाखाली इथे. त्यानंतर आज आहे नारायणगावची यात्रा. नंतर सगळं आवरलं, मग आता पुरणपोळीचं जेवण करायचं ठरवलं. तर कोणी काही एकीने पुरण वाटलं, त्यानंतर मग एकीने पीठ भिजवलं, बहिणीने काही बाहेरची कामं केली, असं एकीने एकीने करून अशा पद्धतीने जेवण बनवलेलं आहे. तर पुरणपोळीचा स्वयंपाक झाला. त्यानंतर साडी वेअर केली आणि छान अशा रील्स शूट केलेल्या आहेत. तर पाहायचे असेल तर तुम्ही Varsha shinde 190 माझ्या IDवर फॉलो करा आणि इन्स्टाला तुम्ही पाहू शकता. तर असं हे जेवण बनवलं. त्यानंतर जेवण वगैरे केलं. संध्याकाळी रात्रीचे आम्ही आता इथे यात्रेला आलेलो आहोत. तर इथे प्रिशा आणि ईशाला बसवलेलं आहे पाळण्यामध्ये. तर हे बघा, तर स्नेहल तिकडनं आली, स्नेहल आरवीला गेली होती. मोठी बहीण आली. इथे मुक्ताई देवीचं मंदिर वगैरे आहे. यात्रेतच 12 वाजले होते. घरी आल्यानंतर 12:45 झाला होता झोपायला. त्यानंतर आराम केला, असाच टाइमपास केला, घरातली कामं आवरली आणि नंतर आता संध्याकाळ झाली, 4 वाजले. मग म्हटलं चला साडी वेअर करून छान फोटोशूट करावं, रील्स बनवावं. मग आम्ही तिघींनी साड्या वेअर केल्या आणि वेगवेगळ्या अशा पद्धतीने मी रील्स शूट केलेल्या आहेत. तर रस्ता क्रॉस करताना किंवा शेतामध्ये फूल तोडताना असं खूप छान वाटतं आणि मला आवडतं हे वातावरण. तर आम्ही तिघी बहिणींनी छान साड्या वेअर केल्या आणि मस्त असं आम्ही शेतामध्ये जाऊन शूट केलेलं आहे. फोटो काही शूट केलेत, तर हे बघा.
त्यानंतर आई बाबा असे बसलेले होते. मग पुन्हा सगळं शूट केलं आणि गप्पा मारता मारता छान असं व्हिडिओ शूट केलेला आहे. तर इथे आत्या बसलेल्या आहेत आणि इथे ईशू आणि प्रिशू खूप छान असे खेळत आहेत. तर भातुकलीचा खेळ त्यांनी मांडलेला आहे. तर नारळाची झाडं, गाया, तो गोठा, ते थंड हवा, पक्ष्यांचा चिवचिवाट, वाव, खरंच खूप छान वाटतं. सगळे टेन्शन दूर होतात आणि असं छान प्रसन्न मनाला वाटून जातं. तर इथे गाईचं शेण भरताना पण मी शूट केलेलं आहे आणि काही रील्स बनवल्या. तर मला आवडतं असं शेतातलं वातावरण. तर हे बघा अशा पद्धतीने आहे. तर खूप छान इकडे खूप वर्षानंतर येणं होतं आणि असं छान प्रसन्न होऊन जातं. तर इथे त्यानंतर मग इथे दुसरा दिवस. तर इथे म्हटलं की चला लोणच्यासाठी कैऱ्या काढाव्यात. तर ताई बोलली हा लोणच्यासाठी आंबा छान आहे कैऱ्या. तर आता त्या पाडायला लागतीलच नंतर, परंतु कैऱ्या असल्यामुळे मग मी इथे लोणच्यासाठी पाडत आहे. तर ईशू आणि प्रिशूची किती तकतक चालू आहे खाली कैऱ्या गोळा करण्यासाठी. तर इथे कैऱ्या वगैरे पाडल्या, कपडे वगैरे वॉश केले आणि आता इथे शेडमध्ये सुकायला टाकत आहे ताई आणि मी. तर कोणी ना कोणी काही ना काही असं जास्त माणसं असले की मग कोणी ना कोणी कामं पटपट आवरली की लवकर उरकतात आणि मग बाकी वेळ असतोच टाईमपास करायला, तर तेवढंच छान वाटतं. त्यानंतर संध्याकाळ झाली, जेवणाची तयारी. तर आता इथे आणलेलं आहे दाजींनी चिकन आणि छान असं चुलीवरचं चिकन खावंसं वाटलं. मग ती मस्त बाहेर चूल पेटवलेली होती, बाहेर चुलीवरच शिजायला टाकलं. तर वाव, किती छान अशी तरी आलेली आहे आणि छान उकळते, बघताच तोंडाला पाणी सुटलं. त्यानंतर ताईने आतमध्ये भाकरी करून दिल्या आणि मी चुलीवर भाजल्या. असं छान चुलीवरच्या भाकरीला पापुद्रा, छान तरी आलेलं मस्त चिकन, वाव, भारी वाटतं खायला. आणि ओट्यावरच आम्ही सगळे हवेवर बसलो होतो जेवायला. तर अशा पद्धतीने आल्यापासून 2 ते 3 दिवस आम्ही बाहेरच जेवतोय. तर खूप छान वाटलं, छान असा आनंद घेतला त्या निसर्गाचा, मन अगदी फ्रेश होऊन गेलं. तर असं आहे. तर हे बघा चुलीवरचं जेवण तर खूपच छान लागतं. तर इथे मी चुलीवर एकीकडे चिकन शिजते आणि खाली मी आहारावर अशा भाकरी भाजत आहे. तर इकडं आले ना की बाजरीची भाकरी अशी पोटभर खायला मिळते चुरून. तर हे बघा इथे ताईसुद्धा मदत करत आहे. त्यानंतर फिश पण आणलेले आहे. तर इथे फिश मी फ्राय केलेत.
आणि चिकन आणि भाकरी. तर आता आम्ही सगळे ओट्यावर असं छान जेवण करायला बसलो आहे. तर निवांत असं जेवण केलं, फोटो काढला, त्यानंतर जेवण केलं, बाहेर वॉक केलं आणि इथे रस्त्याच्या कडेलाच घराच्या तिथेच असं चटईत टाकून मस्त हवेवर बसलो आणि छान अशा गप्पा रंगल्या होत्या. तर असा आहे आजचा व्लॉग. तर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा, म्हणजे माझे तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. नेटवर्क इश्यू असल्यामुळे डेली व्हिडिओ येत नाही आहेत. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय.